नमस्कार, तर आज आपण सर्वांना आवडतील असे थंडी स्पेशल पौष्टिक आणि स्वादिष्ट असे मेथीचे लाडू इथे तयार केले आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर हे मेथीचे लाडू इतके परफेक्ट झालेले आहेत की जर तुम्हाला डायबिटीस असेल, आफ्टर प्रेग्नन्सी, बिफोर प्रेग्नन्सी या मूडमध्ये असाल किंवा जर तुम्हाला कमरेचा आणि गुडघ्याचा काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर या सर्व समस्यांवरती हा एक लाडू एकदम रामबाण उपाय ठरणार आहे. कारण की हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी आपण असे काही आयुर्वेदिक जिन्नस वापरलेले आहेत, त्यांनी हा लाडू एक नंबर असा तयार झालेला आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच जर की मेथीचे लाडू तयार करणार असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही ह्या रेसिपीला फॉलो करा आणि मगच मेथीचे लाडू बनवा, तुमची रेसिपी मस्त अशी होणार आहे. तर चला पुढे मी तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर इथे मी दीडशे ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे, शंभर ग्राम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर ते शंभर ग्राम आहे खारीक पावडर, पन्नास ग्राम काजू, पन्नास ग्राम बदाम, पन्नास ग्रॅम डिंक. त्यानंतर इथे ही मेथी आहे ती मी दुधामध्ये भिजून घेतली आहे, ती तुम्हाला मी दाखवतेच पुढे कसं करायचं आहे ते. ते पंच्याहत्तर ग्राम आहे आणि तीनशे ग्राम इथे आपल्याला तूप लागणार आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे हलीम आहे ते पन्नास ग्रॅम आहे आणि खसखससुद्धा आपल्याला पन्नास ग्राम इथे लागणार आहे. तर हे आहे आपलं साहित्य जे की आपल्याला मेथीचे लाडू बनवण्याकरिता लागणार आहे. तर पहिल्यांदा आपण बघूया मेथीचं प्रोसेस काय आहे. तर इथे पहिल्यांदा आपल्याला मेथी आहे ती पूर्ण त्याची मिक्सरला अशी पावडर करून घ्यायची आहे, जसं इथे केलं आहे तुम्ही ते बघू शकता. आणि ती आपल्याला एक दिवस पूर्ण रात्र दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जेवढं दूध लागेल भिजवायला तेवढं वापरायचं आहे. तर इथे मला एक वाटी दूध वापरलं म्हणजे मी वापरलेलं आहे मेथी भिजवण्याकरिता, म्हणजे एक वाटी पूर्ण दूध मला इथे लागलेलं आहे. तर ही मेथीची पावडर आपल्याला पूर्ण एक रात्र अशी पॅक बंद डब्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही अशी होते. तर तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला ही मेथीची पावडर भिजवून घ्यायची आहे. ह्याच्याने जो मेथीचा लाडूचा कडूपणा आहे तो एकदम कमी होतो, तुम्हाला वाटणारही नाही हा मेथीचा लाडू आहे ते. चला तर सगळं साहित्य आपण एक एक करून तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे काजू बदाम घेतलेले आहेत. काजू बदाम आपल्याला तुपावर दोन ते तीन मिनटं मस्त असे परतून घ्यायचे आहेत. कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, कारण करपायला वगैरे नको म्हणून. काजू परतून झाले की आता आपण ह्यामध्ये टाकतोय खारीक पावडर. खारीक पावडरसुद्धा मस्त परतून घ्यायची आहे. खारीक पावडर जास्त प्रमाणात पावडर कशी बनवायची ह्याचा व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन चेक करू शकता. तर अशा प्रकारे खारीक पावडर परतून घ्यायची. त्यानंतर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, ते देखील गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त परतून घ्यायचं आहे, खरपूस होईपर्यंत. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे हलीम. हलीम देखील आपल्याला दोन ते तीन मिनटं मस्त तुपामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी ह्याच हलीममध्येच मिक्स करते खसखस. खसखस आणि हलीम आपण एकत्र परतून घेऊयात.
मस्त अशी परतून झालेली आहे, काढून घेऊयात. त्यानंतर आता इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मस्त असं तुपामध्ये ओलं करू करायचं आहे, म्हणजे पूर्ण असं सुकं नाही राहायला पाहिजे, मस्त ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला. पूर्णपणे गव्हाचं पीठ भाजलं गेलं पाहिजे. जितकं तूप लागेल तिथे ते आपल्याला वापरायचं आहे. तुपासाठी ते कंजूसी नाही करायची, जेवढं तूप तुम्ही ते लाडूसाठी वापरणार तेवढे तुमचे लाडू छान होणार. तर जवळजवळ मला इथे शंभर ग्राम तूप लागलेलं आहे पूर्ण गव्हाचं पीठ भाजण्याकरिता. तुम्ही इथे बघू शकता, असं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. तर अशा प्रकारे आता इथे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. ह्याच प्रकारे आता आपण जे मेथीचं केलं होतं, म्हणजे मेथीची पावडर जी दुधामध्ये भिजवून घेतली होती ती देखील आपल्याला तुपामध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे. तर स्टार्टिंगलाच मी ते चार स्पून असे तूप घेतलं होतं. जसजसं लागेल तसतसं मेथीलासुद्धा आपल्याला तूप इथे वापरायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. मेथीसुद्धा सुखी नाही राहता कामी, म्हणजे आपलं पूर्ण सारण आहे लाडू वळण्याकरिता तो सुखा नाही राहिला पाहिजे, थोडं तुपाचं फ्लेवर त्यामध्ये जास्त असलं पाहिजे, म्हणजे आपले लाडू मस्त असे वळले जातात. तर मेथीसुद्धा आपली झालेली आहे. तर पुढे आता आपला साहित्य बघूया आपण काय काय सगळं इथे भाजून घेतलेलं साहित्य आहे हे. जसे ते खारीक पावडर आहे, गूळ आहे, गव्हाचं पीठ आहे, ड्रायफ्रूटची मी पावडर केलेली आहे, मेथी आहे, त्यानंतर सुकं खोबरं आहे, वेलची सुंठ आणि जायफळची पावडर आहे, हलीम आणि खसखस आहे आणि ते मी डिंक ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं आपण इथे वापरणार आहोत. तर पहिल्यांदा आता आपल्याला लाडूसाठी सारण तयार करायचं आहे. तर इथे मी घेते पहिल्यांदा चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तर तुपामध्ये पहिल्यांदा मी घालते मेथी. मेथीची जी आपण परतून घेतली होती ती पावडर पुन्हा एकदा तुपामध्ये असं परतून घेऊयात आपण. आता फायनल सारण बनवायला घेतोय. त्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आहे आपल्याला ही मेथी. मेथी परतून झाली की सगळं साहित्य आपल्याला एक एक घालायचं आहे. त्यानंतर आता आपण पीठ घालूयात त्यामध्ये, गव्हाचं पीठ. आपण इथे पहिल्यांदा गुळाचा पाक नाही करत आहोत, बिना पाकातले हे मेथीचे लाडू आहेत. तर पहिल्यांदा आपण फक्त मेथी आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे सगळं एकत्र करायचं आहे तुपामध्ये, मिक्स होऊन द्यायचं आहे तुपामध्ये मस्त. हे बघा, अशा प्रकारे मिक्स झालं की त्यानंतर आपल्याला वरून गूळ घालायचा आहे. गूळ वितळला पिठा आणि मेथीमध्ये की त्यानंतर आपल्याला सगळं साहित्य एकत्रच घालायचं आहे. तर तुम्ही याला म्हणू शकता बिना पाकातले मेथीचे लाडू, म्हणजे आपण इथे पाक नाही केलेला आहे तर वरूनच गूळ घातलेला आहे. तर आता आपण सगळं घालूया. तर इथे घातलेले खारीक पावडर, खारीक पावडर पण चांगली मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण घालणार आहोत डिंक, ड्रायफ्रूट्स, हलीम आणि खसखस, सुकं खोबरं, सगळ्या पावडरी घालणार आहोत. वेलची पावडर, जायफळ पावडर, सुंठ पावडर, सगळ्या पावडरी इथे एक एक चमचा मी वापरलेल्या आहेत. फक्त जायफळ आहे ते थोडंसं घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा तुम्ही ते म्हणू शकता मी वापरलेला आहे. सगळं साहित्य आहे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर वाटलं की सारण सुखं आहे तर तुपाचा अजून वरनं तुम्ही तूप सोडू शकता. तर मला इथे परफेक्ट झालेलं आहे माझं तूप. तर सारण इथे असं रेडी झालेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता आपण वा लाडू वळायला घेऊयात. लाडू थोडं सारण गरम असतानाच वळायला घ्यायचं आहे, थोडं हाताला पाणी लावायचं, मगच लाडू वळायला घ्यायचा. किती साईजचा लाडू हवा आहे त्याप्रमाणे सारण घेऊन लाडू वळायचे आहेत. तर मी तुम्हाला इथे पाच सहा लाडू वळून दाखवलेले आहेत कसं आपल्याला बनवायचं आहे ते. त्यानंतर मी सगळे लाडू असे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला असा मेथीचा लाडू तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे पाच सहा लाडू मी इथे बनवून दाखवलेले आहेत तुम्हाला. फटाफट वळले जातात. जेव्हा सारण गरम असेल तेव्हा तुम्ही करायला घेतलं तर लाडू मस्त असे फटाफट होतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त दुसरा लाडू मी इथे तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे सगळे लाडू आहेत ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि जर की तुम्हाला वाटलं की शेवटचं सारण म्हणजे सुक्खं झालेलं आहे तर तुम्ही एकदा पुन्हा एकदा एक चमचा तूप घालून गरम करून लाडू वळू शकता. कारण आपल्याला थोडं गरम असताना थोडं लेटच होतं लाडू वळायला, म्हणजे फटाफट एवढं आपण नाही करू शकत. तर थोडं थंड होतंच सारण, तर तुम्ही शेवटी असं गरम करून एक एक चमचा तुपामध्ये त्यानंतर तुम्ही असं लाडू बनवू शकता. तर हे बघा मस्त आपले असे सगळे लाडू इथे तयार झालेले आहेत. छानपैकी मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या थंडीमध्ये हे मेथीचे लाडू अशा प्रकारचे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही लाडू बनवून झाल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी होते ती. आणि जर की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.